जिने घडविली सोन्याची लंका, तिने दिला जळून राख होण्याचा शाप. एकदा देवी पार्वती लक्ष्मीला भेटायला जाण्याचा विचार करते, तेव्हा तिने भोले शंकरांकडून याची परवानगी घेतली. पार्वतीला वाटले की देवी लक्ष्मीला आपल्याला पाहून खूप आनंद होईल, आपला आदर सत्कार करेल. पण प्रत्यक्षात मात्र काही वेगळेच घडून आले. आलेल्या उमा पार्वतीला लक्ष्मीने साधं पाणीही विचारलं नाही. उलट अभिमानाने स्वतःचा तोरा मिरवत लक्ष्मीने पार्वतीला तिचं सारं राजभवन, धनवैभव, नोकर चाकर दाखवून तिला खूप हिनवले आणि म्हणाली, ज्याला सारं जग त्रिपुरारी म्हणून ओळखतो तो तुझा भिक्षुक नवरा कुठे आहे? चिता, भस्म, त्रिशूळ, फावडी आणि फाटकं मृगजीन घेऊन कुठे बसला आहे? पार्वतीने हे ऐकताच क्रोधाने ती भडकली. तिचे ओठ थरथरले, जीभ फडफडली. ती म्हणाली, तू माझा सन्मान नाही केलास तरी चालेल, पण माझ्या पतीचा विनाकारण अपमान मी सहन करणार नाही. माझ्या पतीला भिकारी म्हणताना तुला काहीच कसं वाटत नाही? खरं तर तुझ्या पतीला धृताखेरीज काही कामकाज नाही. तोच भिक्षुक राजा बनून शिवाकडं गेला असेल किंवा वामन म्हणून बळीकडे गेला असेल. सतत सगळीकडे आपलेच झोळी पसरून तो भीक मागत फिरत असतो. त्याने दधीची ऋषीकडे तर त्यांना त्यांची हाडं भिक्षा म्हणून मागितली होती, विसरलीस का? शंकर तर या जगाचे तारणहार भोले भंडारी आहेत. पार्वती अशा प्रकारे लक्ष्मीवर चिडली आणि उद्विग्न मनाने ती कैलास पर्वतावर परतली. पार्वतीला पाहून अंतर्ज्ञानी भगवान शिवजी म्हणाले, हे देवी, आज चेहरा एवढा उदास का? त्यावर उमा पार्वतीने लक्ष्मीने केलेल्या उपहासाचे वर्णन करून शिवशंकराला सांगितले आणि म्हणाली, आजपासून मी अजिबात अन्नग्रहण करणार नाही. उपाशी राहून भले माझे प्राण मला गमवावे लागले तरी चालेल. तुम्हाला जर माझे प्राण प्रिय असतील तर मी सांगते तसे मला महाल बनवून द्या. महाल बनल्यावर गृहप्रवेशासाठी त्या लक्ष्मीला आमंत्रित करून मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. माझ्या अपमानाचा असा बदला घेईन की सारी दुनिया बघत राहील. यावर शंकरांनी पार्वतीला खूप समजावलं. ते तिला म्हणाले, मान अपमान हे सारं आपण मानण्यावरती असतं.
जाऊ दे ते कडवट बोलणं, विसरून जा. राग विसरून तुझं मन शांत कर, त्यातच खरं सुख आहे. पण ते उमा पार्वती ऐकायला तयार नव्हती. हट्टाने ती रडू लागली. मग भगवान शंकरांनी विश्वकर्माला संदेश पाठवून आमंत्रित केले व सांगितले की देवी उमा पार्वती दुःखी कष्टी आहेत, तुम्ही तिचं दुःख दूर करा. तिला जसा हवा असेल तसा महाल बनवून द्या. पार्वती आनंदी झाली व विश्वकर्माला समजावून लागली, मला समुद्राच्या मध्यभागी एक नगर बसवायचे आहे, ज्याला चार दरवाजे असतील असा किल्ला बनवायचा आहे, जिथं थंड गरम पाण्याचे तलाव असतील, सुंदर सुंदर बागबगीचे, सुंदर रस्ते असतील. माझ्या रंगमहालाच्या छतालाही तुम्ही सोने लावा. सगळे दरवाजे सोन्याचे बनवून मध्ये मध्ये हिरे मोती जडवा. चमचमणाऱ्या फरशांवर रंगबिरंगी मीनाकारी करा. सोन्याच्या भिंती, छत, अंगणही सोन्याचेच बनवा. मंच, पलंग इतकंच काय तर महालातली भांडीसुद्धा सोन्याचीच असावी. आजपर्यंत असा महाल कुणीच बनवला नसेल, बघितला नसेल. लक्ष्मीने असा महाल बघितल्यावर तिने मान खाली घातली पाहिजे. विश्वकर्माने हे सगळं समजावून घेऊन आपले अनुयायी ब्रह्मलोकातून बोलावून घेतले. ते भवन निर्माण कलेचे सगळे सामान सोबत घेऊन आले. एक सर्वोत्कृष्ट वास्तुकलाकार म्हणून विश्वकर्मा प्रख्यात होता. चित्रकला, मूर्तिकला यासारख्या नाना विविध कला वापरून भवन वास्तू निर्माण करण्यात तो एकदम निपुण होता. डोळे मिटून आपल्या मनात जी कल्पना करी ती साक्षात डोळ्यासमोर पूर्णत्वास आणि. तसाच एक चमत्कार विश्वकर्माने दाखवला. समुद्राच्या मधोमध एक अनोखा महाल, दिव्य भवन उभारून दाखवले. शंकर पार्वती जेव्हा तिथे आले तेव्हा तो स्वर्णमहाल पाहून पार्वती खूप आनंदित झाली आणि म्हणाली, माझं स्वप्न साकार झालं. माझ्या कल्पनेच्या पलीकडे सुंदर असा हा स्वर्णमहाल बनला आहे. पार्वती शंकराला म्हणाली, हे त्रिपुरारी, याचा गृहप्रवेश करायला हवा. या महालात मला एक यज्ञ करायचा आहे. सर्व देवतांसोबत मला लक्ष्मीला पण इथे बोलवायचे आहे.
तिचे आनंदाश्रू पाहून भगवान विचारात पडले. जो जितका आनंदित होतो तेवढेच त्याचे अश्रू वाहतात. त्यांनी पार्वतीचं मन मोडलं नाही, ते तिच्याही होला हो म्हणत गेले. तेहतीस कोटी देवांना निमंत्रण दिलं गेलं. विश्वातील पंडित पूजेसाठी बोलावण्यात आले. लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा, इंद्र सगळे सगळे देव आले. समुद्राच्या मध्ये असलेला तो स्वर्ण महाल बघून सर्वजण हर्षभरीत आणि चकित झाले. तेव्हा लक्ष्मीच्या हाताला धरून पार्वती तिला आपल्या सोन्याच्या विटांनी बनलेला महाल दाखवू लागली आणि म्हणाली, बघ हा चमत्कार त्या त्रिपुरारीचाच आहे ज्याला तू भिक्षू म्हणालीस. हा त्या भिकाऱ्याचाच महाल आहे जो बघायला आज सारी दुनिया आली आहे. खिडक्या, दरवाजे इतकेच काय, जमीनही सोन्याचीच आहे. माझ्या महालाच्या कोपऱ्या इतकी ही तुझ्या महालाची आता लायकी नाही. तेव्हा शंकर म्हणाले, पार्वती, असा वृथा अभिमान करू नये. इतक्यात मंडप सजून तयार करण्यात आला. शंकर पार्वतीने यज्ञ केला. विश्वाऋषी विधिविधान मंत्र पठन करीत होते. होम आहुती पूजेच्या वेळी क्रिया समजावून देत होते. पूर्ण आहुती झाल्यावरती शंकर पार्वतीने यज्ञ केला. पूर्ण आहुती झाल्यावरती सर्व देवतांनी फुलांचा वर्षाव केला. नभांगण शिवपार्वतीच्या जय जयकाराने दुमदुमू लागले. देवी देवता, योगी, ब्राह्मण, साधू, भिक्षू सगळ्यांची भोजने झाली. नंतर सगळ्यांना मानसन्मान दक्षिणा दिल्यावर सर्वांनी प्रस्थान केले. शेवटी शिवशंकरांनी विश्वाऋषींना आपल्याजवळ बोलावले व म्हणाले, आपल्या येण्याने आज आम्ही धन्य झालो. तुम्हाला जे हवं ते मागावं. आज आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत. त्यावर विश्वाऋषी म्हणाले, भगवान, तुम्ही खरंच माझी झोळी भराल का? आता तुम्ही जे म्हणालात ते वचन नक्की पूर्ण कराल का? भगवान शंकर म्हणाले, मला मनात कसलीच शंका आणू नको. माझे वचन पूर्ण होते असा त्रिलोकी डंका आहे. मी खरंच खूप प्रसन्न झालो आहे. आता तुम्ही मागा, तुम्हाला काय हवे ते वरदान. त्यावर शीश झुकवून विश्वाऋषी म्हणाले, हे भगवान, तुम्ही तुमचे वचन पूर्ण करा. मला हा सुवर्ण सिंधू हवा आहे, जिथे हे सुंदर भवन उभारले आहे. हाच माझ्या मनात भरला आहे. हे ऐकता क्षणी सर्व उपस्थित आश्चर्याने पाहू लागले.
पार्वतीच्या मनावर जसा वज्राघात झाला, तिच्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली. तिने विश्वाला शाप दिला, एक दिवस असा येईल की तुझं नामोनिशान मिटून जाईल. काळोखात तुझी ही सुवर्णनगरी राख राख होऊन जाईल. तुझा दिवा विझून घनघोर रात्र होईल. आपल्याजवळ होतं नव्हतं ते सारं वैभव तिने ऋषींना दान करून टाकलं. पार्वती निष्कांचन झाली. lankechi parvati म्हणजे निर्धन स्त्री अशी म्हण तेव्हा रूढ झाली. विश्वाऋषी म्हणजे रावणाचे पिता. पुढे वीर हनुमान श्रीरामाला सीतेच्या शोधात मदत करत असताना लंकेला जाऊन लंकेचे दहन केले गेले आणि पुढे झालेल्या युद्धात रावण हत्येसह रावणाचा निर्वंश झाला आणि लंकेच्या या पार्वतीचा शाप खरा ठरला.